नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी swapnil hivrale पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, नागपूर महानगरपालिका यासाठी सीईए आणि जेई एक्झाम जी आपली होणार आहे त्या एक्झामच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने TCS पॅटर्नच्या रिसेंट ट्रेंडनुसार जे काही I am P topics आहेत ते तुम्हाला मी या ठिकाणी या व्हिडिओ मार्फत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि त्याच टॉपिक्सला तुम्हाला व्यवस्थित रिव्हिजन करून जायची आहे, जेणेकरून तुम्हाला या आगामी एक्झाम मध्ये चांगल्यापैकी स्कोर मॅथ्स आणि रिझनिंग मध्ये, इंटेलेक्च्युअल टेस्ट मध्ये, बौद्धिक चाचणीमध्ये करता येणार आहे. ओके, तर आजच्या या लेक्चरला सुरुवात करूया मित्र. तर नक्कीच तुम्हाला बेनिफिट होईल. एक आपण जे आता रिसेंट पेपर झालेले आहेत टीपीए चे, या सर्व पेपर्सचं या ठिकाणी व्यवस्थित अनालिसिस पण केलेलं आहे. कुठल्या टॉपिकवरती किती क्वेश्चन होते, कशा प्रकारे कुठल्या टॉपिक्सला फोकस केला गेला आहे, हे सर्व तुम्हाला मी या ठिकाणी एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करणार आहे. लक्षात घ्या, सिलेबस आधी आपण समजून घेऊया. सीए या पोस्टसाठी जो सिलेबस त्यांनी मेन्शन केलेला आहे, जनरल इंटेलिजन्स असेसमेंट अशा प्रकारे आपल्याला मेन्शन आहे. लॉजिक बेस्ड क्वेश्चन आहेत आणि अरिथमॅटिक क्वेश्चन आहेत. फक्त तीन पॉइंट्स मध्ये त्यांनी आपल्याला सिलेबस या ठिकाणी सांगितलेला आहे NMC च्या एक्झामच्या रिगार्डिंग. ओके, तर लेव्हल याची एस एस सी लेव्हलला असणार आहे. ओके, म्हणजे हे जे काही पंधरा क्वेश्चन तुम्हाला आहेत सीए या पोस्टसाठी, NMC ओके सीईए या पोस्टसाठी एस एस सी लेव्हलचे क्वेश्चन असणार आहेत आणि जेई ची जी तुमची पोस्ट आहे ना त्यासाठी तुम्हाला ग्रॅज्युएट लेव्हलचे एक क्वेश्चन असणार आहेत. ओके, तर हे तुम्हाला व्यवस्थित अंडरस्टँड करून घेणं गरजेचं आहे. तर टॉपिक जवळपास सेम असतील, परंतु फक्त डिफिकल्टी लेव्हलचा त्या ठिकाणी क्वेश्चनचा संदर्भ चेंज होणार आहे. ओके, हे लक्षात ठेवून तुम्हाला या राहिलेल्या दिवसामध्ये रिव्हिजन करून जायचं आहे. सो मित्र हो, या ठिकाणी या सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट या पोस्टसाठी या ठिकाणी लेव्हल त्यांनी स्पेसिफाईड आहे की एस एस सी लेवलचे क्वेश्चन असणार आहेत इंटेलेक्च्युअल टेस्टसाठी, आणि then जेईच्या एक्झामला त्यांनी आपल्याला सेम वर्डिंग आहे, general intelligence, logic based question, arithmetic based question. Okay, मात्र लेवल या ठिकाणी ग्रॅज्युएट लेवल आहे. कुठली लेवल आहे? ग्रॅज्युएट लेवल आहे. ओके, तर याच रिगार्डिंग आपल्याला आता स्टडी करायचा आहे. मित्र हो, जर आपण समजून घेतलं या वर्डिंगचा मिनिंग, आता बऱ्याच जणांना प्रश्न आहे की मॅथ्स वरती प्रश्न असतील का की नसतील, तर माझं आन्सर असणार आहे तुम्हाला की मॅथ्स वरती क्वेश्चन असणार आहेत, कारण की जो तिसरा टॉपिक, तिसरा पॉइंट त्यांनी मेन्शन केला आहे अरिथमॅटिक बेस्ड क्वेश्चन, या वरतीच त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की मॅथ्स वरती तुम्हाला क्वेश्चन असणार आहेत. ओके, तर जनरल इंटेलिजन्स म्हणजे काय, तुम्हाला डायरेक्शन हा टॉपिक त्यामध्ये करावा लागेल. ओके, डायरेक्शन आहे, अल्फा न्यूमरिक सिरीज आहे जो की आता फोकस करतंय TCS वारंवार त्यावरती alphanumeric series. Okay, number series आहे, नंबर सिरीज आहे, हे सर्व टॉपिक आपल्याला या जनरल इंटेलिजन्स मध्ये येणार आहेत. ओके, then logic based मध्ये काय, लॉजिक बेस्ड मध्ये तुम्हाला सिलोलिझम करायचं आहे, सिलोलिझम हा टॉपिक व्यवस्थित करायचा आहे. ओके, सिलोलिझम वरती फोकस करायचा आहे. स्टेटमेंट अँड आर्ग्युमेंट आहे, स्टेटमेंट अँड आर्ग्युमेंट हा टॉपिक आहे. ओके, याच्यावरती फोकस करायचा आहे. टीपीएच्या एक्झामला एक टॉपिक वारंवार विचारला गेला होता, statement and assumption, statement and assumption. तर ह्या टॉपिक्सला आपल्याला या ठिकाणी करून जायचं आहे. डिसिजन मेकिंग आहे, तर हे सर्व लॉजिक बेस्ड टॉपिक आहे, हे सर्व लॉजिक बेस्ड टॉपिक आहेत. याच्यावरती हमखास तुम्हाला एक ते दोन क्वेश्चन असणार आहे म्हणजे असणार आहे. ठीक आहे, दोन क्वेश्चन या टॉपिक्सवर तुम्हाला कन्फर्म या ठिकाणी बघायला मिळणार. Direction, alphanumeric series, number series आहे, अरिथमॅटिक रिझनिंग आहे, अरिथमॅटिक रिझनिंग आहे. ओके, तर या टॉपिक वरती फोकस करायचा आहे. अनालॉगी हा टॉपिक आहे जो की रिसेंटली यावरती TCS जास्तीत जास्त भर देण्याचा प्रयत्न करत आहे. एक्स्ट्रा जर तुम्हाला करायचं असेल तुम्ही ब्लड रिलेशन हा टॉपिक करून जाऊ शकतात, मात्र या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे हे टॉपिक आपल्याला करायचे आहेत. आणि जर या ठिकाणी आता अरिथमॅटिक बेस्ड प्रश्नांमध्ये कुठल्या टॉपिकला फोकस करायचं, मॅथ्समध्ये कुठल्या टॉपिकला आपल्याला करायचंय ते पण सांगतो, लक्षात घ्या. पहिला टॉपिक तुम्हाला फोकस करायचा या ठिकाणी नंबर सिस्टीम, म्हणजे बेसिक नंबर सिस्टीम आहे ना, त्या ठिकाणी डिव्हिजिबिलिटी रूल्स वगैरे तुम्हाला माहिती पाहिजे, जे की आपल्या कोर्समध्ये मी सांगितलेले तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला बेसिक मध्ये L C M, S C F या टॉपिक वरती देखील मागच्या काही एक्झाम मध्ये फोकस होता. Then लक्षात घ्या, मोस्ट I am P topic म्हणजे ratio and proportion, ratio and proportion करूनच जायचं आहे तुम्हाला. ओके, एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने. थर्ड जो टॉपिक आहे मित्रो, टाइम अँड वर्क आहे, टाइम अँड वर्क. ओके, याच्यावरतीच बेस्ड आहे pipes and cistern, pipes and cistern. Okay, म्हणजेच पाण्याची टाकी व नळ वरील एक्झाम्पल असतात, हे तुम्हाला करून जायचं आहे. ओके, फिफ्थ टॉपिक आहे T S D, that means tray time speed and distance, time speed and distance करून जायचंय. याच्यामध्ये आता त्यांना जर प्रश्न विचारायचा आहे तर बेसिक ट्रेन वरती एक प्रश्न विचारला जाईल किंवा बोट अँड स्ट्रीम वरती क्वेश्चन विचारला जाईल, बोट अँड स्ट्रीम वरती क्वेश्चन विचारला जाईल, ट्रेन वरती नाही येणार तर बोट अँड स्ट्रीम वरती. ओके, तर अशा प्रकारे ते क्वेश्चन आपल्याला विचार विचारू शकतात ह्या टॉपिक वरती. ठीक आहे, ट्रेन वरती क्वेश्चन विचारू शकतात टीएसडी वरती. Then six topic जो आहे तो म्हणजे profit loss and discount, profit loss and discount. Okay, profit loss and discount. Then seven topic मित्र, very very important, simple interest and compound interest, जो की टीपीए मध्ये त्यांनी बाउन्सर टाकला होता. ठीक आहे, सिलेबस मध्ये हे टॉपिक मेन्शन नव्हते, परंतु टीपीए च्या एक्झामला त्यांनी ऐन वेळेस बाउन्सर टाकला. ठीक आहे, तर हे टॉपिक आपल्याला करूनच जायचे आहेत, म्हणजे आहेत NMC च्या एक्झामच्या रिगार्डिंग. ओके, तर एक तुम्हाला मी जनरल अनालिसिस दाखवतो पुढच्या स्लाइडमध्ये, जी आता रिसेंट टीपीए एक्झाम झाली, बरोबर. हा रेफरन्स कोणी घ्यायचा आहे आता? हा रेफरन्स ज्यांचा जेईचा पेपर आहे ना त्यांनी घ्यायचा आहे, त्यांनी घ्यायचा आहे. ओके, आणि ज्यांचा सीए चा पेपर आहे ना त्यांनी पीडब्ल्यूडी चे मागे जे पेपर झालेत सीईए चे, ठीक आहे, ते एकदा बघून जायचे. त्या ठिकाणी कुठली लेवल आहे ना एक्झामची, प्रश्नांची, रिझनिंग आणि ऍप्टिट्यूडची, त्या सर्व प्रश्नांना एकदा व्यवस्थित अनालिसिस करून जायचं आहे. पीडब्ल्यूडी सीईए यासाठी तुम्हाला सीईए ला नक्कीच उपयुक्त ठरतील, कारण टेन्थ लेवलचे क्वेश्चन तुम्हाला असतील याच टॉपिकवरती. मात्र जे विद्यार्थी जेई साठी प्रिपेअर करत आहेत, जे विद्यार्थी जेई साठी प्रिपेअर करत आहेत त्यांनी हा रेफरन्स घ्यायचा आहे, जो की रिसेंटली टीपीए ची एक्झाम आपली पार झालेली आहे. लक्षात घ्या, रिझनिंग वरती मी अतिशय कट थ्रोट तुम्हाला अनालिसिस या ठिकाणी करून घेतलेला आहे. आता तुम्हाला बऱ्याच ठिकाणी एक कॉपी झालेला पण दिसेल, परंतु हे उपयुक्त आहे विद्यार्थ्यांना, जे जे उपयुक्त आहे ते ते तुम्हाला मी डिलिव्हर करण्याचा नेहमी प्रयत्न करतो. सो लक्षात ठेवा, एकतीस डिसेंबरला दोन पेपर दोन शिफ्ट झाल्या होत्या टीपीएच्या. ओके, त्यामध्ये रिझनिंग वरती सेव्हन, म्हणजे प्रत्येक शिफ्टला या ठिकाणी सेव्हन सेव्हनचा पॅटर्न दिसतोय रिझनिंगला. ऍप्टिट्यूडला मात्र या ठिकाणी आठ आठ क्वेश्चन, म्हणजे एकच क्वेश्चनचा डिफरन्स आहे, म्हणजे मेजॉरिटी एक क्वेश्चन जास्त ऍडिशनल या ठिकाणी ऍप्टिट्यूडला आहेत आणि रिझनिंगला आहे. सो फिफ्टी फिफ्टी आहेत, दोघांना सेम वेटेज द्यायचंय. आणि आपण कुठे गणतो जास्त आपल्याला माहिती आहे, आपल्याला आपले मार्क जातात तर ऍप्टिट्यूड मध्ये जाऊ शकतात सध्याच्या लेवलला. सो तुम्हाला हे जे मार्क्स आहेत हे पण या ठिकाणी अचीव्ह करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करायचा आहे. ओके, तर हे आहे टीपीएचं अनालिसिस. आता टॉपिक वाईज अनालिसिस आपण बघूया की ते तुम्हाला फार हेल्पफुल ठरणार आहे जेईच्या रिगार्डिंग. ओके, चला तर आपण नेक्स्ट पेज वरती जाऊया. आधी आपण रिझनिंग बद्दल बघूया की टीपीए च्या रिझनिंगला रिसेंटली दोन हजार चोवीस ला जी आपली टीपीए ची एक्झाम झाली त्यामध्ये आता कुठल्या टॉपिक्स वरती फोकस केला होता आणि किती क्वेश्चन कुठल्या टॉपिकला विचारले होते त्याचा एक आपण चार्ट तयार केलेला आहे. आता शंभर टक्के तुम्हाला येणाऱ्या या नागपूर महानगरपालिकेच्या एक्झामला तुम्हाला हे टॉपिक करून जायचे आहेतच. ठीक आहे, हे आठ टॉपिक सर्वांना व्यवस्थित रिवाइज करून जायचे. आपण जर शक्य झालं तर नक्कीच आपण मॅरेथॉन लेक्चर देखील या टॉपिक्स वरती ठेवण्याचा प्रयत्न करूया. ओके, नंबर सिरीज आहे, करायचंच आहे. सर्व शिपला एक क्वेश्चन कन्फर्म आलेला आहे, कन्फर्म येणार आहे. नंबर सिरीजचे आपल्या कोर्समध्ये जवळपास पंधरा ते सिक्स्टीन टाइप्स तुम्हाला सांगितलेले, जर तुम्ही सर्व ते रेफर केले तुमचा हा एक मार्क कन्फर्म होऊन जाईल. अल्फा न्यूमेरिक सिरीज आहे, प्रिसिडेड बाय, फॉलोड बाय, ठीक आहे, व्होवेल्स असतील, कन्झोनंट असतील, यावरती एक सिंपल पॅटर्न असतो जो सर्वांना सॉल्व्ह करता येणार आहे. एक क्वेश्चन त्यावरती आहे. अरिथमेटिक रिझनिंग ज्यामध्ये बॉडमास तुम्हाला मायनस इंटू डिवाइड यावरती जे क्वेश्चन असतात त्या अरिथमेटिक रिझनिंग वरती कन्फर्म एक क्वेश्चन आलेला होता. कोडिंग डिकोडिंग आहे, एक क्वेश्चन कन्फर्म आहे, एका शिपला फक्त दिसत नाहीये. सिलोलिझम कन्फर्म एक क्वेश्चन आलेला आहे इच अँड एव्हरी शिपला. लॉजिक बेस्ड क्वेश्चन मध्ये तुम्हाला सिलोलिझम करायचंय. कन्सेप्च्युअल टॉपिक आहे, सिली मिस्टेक आपण करतो, रिस्पॉन्स शीट आल्यावरती आपल्याला समजतं की आपली काय मिस्टेक झालेली आहे. सो याचे कन्सेप्ट तुम्हाला प्रॉपरली समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे.
हा विशाल सीएचा क्वेश्चन पॅटर्न मे बी थोडेफार तीन चार क्वेश्चन डिफिकल्ट लेवलला येऊ शकतात, मात्र एवढा मेजर चेंज त्या ठिकाणी होणार नाही. पीडब्ल्यूडी सीए ला जे क्वेश्चन आहेत ते तुम्ही करून जाऊ शकतात. ओके, एक जेई लेवललाही तुम्ही त्या क्वेश्चनची लेवल करून गेला तर तुम्हाला शंभर टक्के सीए चे क्वेश्चन तुम्ही त्या ठिकाणी सॉल्व्ह करू शकता. डायरेक्शन वरती कन्फर्म क्वेश्चन येणार आहे तुम्हाला. ओके, डायरेक्शन इझी आहे, मात्र आपण त्या ठिकाणी काही सिली मिस्टेक करण्याचे चान्सेस असतात, परंतु ते तसं करू नका. डायग्राम प्रॉपरली ड्रॉ करा, तुम्ही हमखास त्या ठिकाणी एक मार्क मिळवू शकतात. स्टेटमेंट अँड अझम्पशन वरती लॉजिक बेस्ड क्वेश्चन मध्ये एक मार्क तुम्हाला मिळवता येऊ शकतो. याच्यावरती प्रत्येक शिपला टीपीए ला क्वेश्चन होता. ठीक आहे, तर हे आठ टॉपिक्स तुम्हाला प्रिव्हियस रिसेंट ट्रेंड नुसार टीसीएसच्या आपल्याला करूनच जायचंय. सोबत ऍडिशनल मी सांगेल की ब्लड रिलेशन हा एक टॉपिक करून जा, ब्लड रिलेशन हा एक टॉपिक करून जा आणि करता आलं तर अजून रँकिंग हा एक टॉपिक करून जा. ठीक आहे, टीसीएस वरती काही वेळेस कॅलेंडर वरती पण क्वेश्चन येऊ शकतो. जर तुम्हाला वेळ असला तर कॅलेंडरचे कन्सेप्ट आपल्या कोर्स मधून तुम्ही रिवाइज करून घ्या लवकर. ठीक आहे, तर कॅलेंडर आहे, ब्लड रिलेशन आहे, रँकिंग आहे, हे दोन तीन टॉपिक तुम्ही ऍडिशनल मध्ये या ठिकाणी करू शकता रिझनिंगसाठी. मात्र याच्या बाहेर सध्या काही करू नका, जेवढं मी सांगतो तेवढं करून जा, नक्कीच तुम्हाला बेनिफिट होणार आहे. राईट, सो ऍप्टिट्यूड मॅथ्स साठी पण आपण या ठिकाणी अनालिसिस या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करूया. ओके, चला तर आपण या ठिकाणी लक्षात घ्या. शैलेश धन्यवाद. तर आपण या ठिकाणी व्यवस्थित ऍप्टिट्यूडचं पण अनालिसिस करूया. बघा, shift one, shift two, shift three, shift four, shift five आणि शिफ्ट सिक्स पर्यंत सर्व टॉपिक्स मी तुम्हाला सांगतो या ठिकाणी की नंबर सिस्टीम आणि L C M S F वरती एक तीन शिफ्टला क्वेश्चन होता, म्हणजे हा टॉपिक आपल्याला बेसिकली करून जायचा आहे. ठीक आहे, बेसिक टॉपिक आहे, मात्र कन्सेप्ट बेस्ड क्वेश्चन या ठिकाणी विचारले गेले होते की एलसीएम वरती ऍप्लिकेशन विचारलं आहे, जे की असं तुम्हाला विचारणार नाहीत की एलसीएम काढा, एचसीएफ काढा. हे सिंपल फिफ्थ टू टेन्थ लेवलचे क्वेश्चन तुम्हाला मे बी विचारणार नाहीत, सीए लेवलला विचारू शकतात, मात्र या ठिकाणी ऍप्लिकेशन जेई लेवलला यावरती एक क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. ऍप्लिकेशन कशा प्रकारचे असतात मी तुम्हाला येणाऱ्या आगामी काही लेक्चरमध्ये सांगेल किंवा तुम्हाला कोर्समध्ये उपलब्ध आहेत. रेशो बघा, रेशो वरती हमखास क्वेश्चन आहेत, काही शिफ्टला तर दोन दोन क्वेश्चन आहेत, काही शिफ्टला तर दोन दोन क्वेश्चन आहेत. सो रेशो अँड प्रपोर्शन फार इम्पॉर्टंट टॉपिक आहे. हा टॉपिक तुम्हाला बऱ्याच टॉपिकला हेल्प पण करतो. पर्सेंटेजला हमखास करून घ्यायचंय, पर्सेंटेज वरती एक क्वेश्चन आहे, ऍव्हरेज वरती क्वेश्चन आहेत बऱ्याच शिफ्टला, टाइम अँड वर्क आहे, पाईप्स अँड सिस्टम वरती एकच क्वेश्चन आहे आणि हा टॉपिक याच्यावरतीच डिपेंड आहे. सो हा टॉपिक केला म्हणजे हा पण तुमचा होऊन जाईल. ओके, सिम्प्लिफिकेशन याच्यावरती तीन शिफ्टला क्वेश्चन आले होती, सो हा टॉपिक पण आपण केला पाहिजे. प्रॉफिट लॉस वरती पण क्वेश्चन आहेत काही शिफ्टला. सिम्पल इंटरेस्ट, कंपाऊंड इंटरेस्ट हा तर सर्वांना बाउन्सर गेला टीपीए ला, सो हा टॉपिक देखील तुम्ही आता करून जायला हरकत नाही किंवा करून गेलाच पाहिजे. T S D, time speed distance, boat and stream and train याच्यापैकी एका याच्यावरतीच एक क्वेश्चन तुम्हाला बघायला मिळेल. ओके, तर अशा प्रकारे आपल्याला मॅथ्सचं अनालिसिस मी करून दिलेलं आहे मित्र. रिझनिंगचे जवळपास दहा टॉपिक आणि मॅथ्सचे जवळपास दहा टॉपिक, असे ट्वेंटी टॉपिक्स डेली तुम्ही एक तीन तीन टॉपिक पण रिवाइज केले ना चांगल्यापैकी. मी मागे डब्ल्यू सी डी ची एक सिरीज घेतलेली आहे, आपली प्लेलिस्ट चेक करा. डब्ल्यू सी डी साठी तुम्हाला TCS पॅटर्ननुसार मी काही लेक्चर घेतलेले आहेत, काही टीपीए साठी मॅरेथॉन लेक्चर घेतलेले आहेत, ते बघा. ठीक आहे, आणि या टॉपिकसाठी तुम्ही प्रिपेअर करण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला शंभर टक्के त्या ठिकाणी चांगले मार्क्स मिळतील. ओके, आणि ज्या विद्यार्थ्यांना ज्या विद्यार्थ्यांना चांगल्यापैकी स्टडी करायचं आहे, आगामी ज्या एक्झाम आहेत, W R D N R E exam आहे, एम जे पी आहे, ठीक आहे, तर nmc साठी पण तुम्हाला फायदा होईलच. तर या बॅचला मी बऱ्यापैकी खूप चांगल्या लेवलला आता अजून अपडेशन केलेलं आहे, कन्सेप्च्युअल क्लॅरिटी डेव्हलप तुमचं लॉजिक करणार आहे, नोट्स अवेलेबल आहे त्या ठिकाणी, एक वर्षाची व्हॅलिडिटी तुम्हाला आता ह्या कोर्सला मिळणार आहे आणि fifteen plus P Y Q based practice test यामध्ये इन्क्लूड होणार आहेत. आणि ह्या ज्या टीपीएचे एक्झामचे पेपर आहेत ना, याचे दोन पेपरचे सोल्युशन मी तुम्हाला युट्यूबला देणार आहे, मात्र जे चार आणि ते दोन सहाही पेपरचं सोल्युशन तुम्हाला आपल्या या कोर्समध्ये मी इन्क्लूड करणार आहे, म्हणजे बॅचच्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त फायदा या ठिकाणी होऊ शकतो. ठीक आहे, तर मित्र अशा प्रकारे नक्की तुम्ही तयारी करा. ओके, तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. एक छोट्याशा सेशन मार्फत तुम्हाला हाच माझा प्रयत्न होता की आपले जे विद्यार्थी कनेक्टेड आपल्या युट्यूब मार्फत त्यांना एक दिशा मिळावी, त्यांना जास्तीत जास्त स्कोर करता यावा. ओके, जेणेकरून सर्वांना फायदा होईल. सर सीए लेवलचे क्वेश्चन घ्या की. ओके, ठीक आहे, चला तर आपण त्याचाही विचार करूया, सिरीजही करण्याचा प्रयत्न करूया. सीए लेवलचे किंवा जेई लेवलच्या क्वेश्चनला इन्क्लूड करून काही लेक्चर आपल्याला ह्या ठिकाणी ऑर्गनाईज करता आले तर नक्कीच मी प्रयत्न करतो या राहिलेल्या दिवसांमध्ये. तुमचा सपोर्ट असेल, तुमच्या जास्तीत जास्त कमेंट आल्या, तुमच्या प्रतिक्रिया आल्या तर नक्कीच मी उद्यापासूनच त्या सेशनला सुरुवात करतो. ओके, तर आशा करूया की तुमचा सर्वांचा अभ्यास चांगल्यापैकी सुरू असेल. प्रॉपरली नियोजन करा राहिलेल्या दिवसामध्ये, कुठल्याही ट्रॅकवरती आता भटकू नका इकडे तिकडे. ठीक आहे, फोकस स्टडी करा, टाइमपास अजिबात करायचा नाहीये, एक्झाम वरती फोकस करायचा आहे आणि ह्या एक्झामसाठी आपला बेस्ट देण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. ओके, तर आपण लवकरच भेटूया. लवकरच आपण एक्सपेक्टेड क्वेश्चन असतील, प्रिडिक्टेड क्वेश्चन असतील, टीपीए ला बरेचसे क्वेश्चन आपले ॲज it is pattern नुसार होते, फक्त एक दोन तीन टॉपिक सोडले जे त्यांनी बाउन्सर टाकले होते, simple interest, compound interest, profit loss, ते आउट ऑफ सिलेबस पण होते, तेवढ्याच एक अपवाद वगळता सर्व आपण प्रिडिक्शन सिरीज मधील आपल्याला बघायला मिळालं होतं. ओके, तर आपण अशाच प्रकारे nmc साठी देखील सेशन ऑर्गनाईज नक्कीच करण्याचा प्रयत्न करूया. ओके, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी प्रतिक्रिया तुमच्या व्यक्त करा कमेंट बॉक्समध्ये, तुमच्या काही अडचणी असतील, डिफिकल्टी असतील नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा, आपण नक्कीच त्यावरती वर्क करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद मित्र, thank you so much, best of luck to all of you.